कैसा होय,
रामकृष्ण बैठा कैसा होय.
वाटी आपुल्या निज हस्ते, दुजा भाव केला नाही, शिशुपालाला देखील वाढलं खाल्लं नाही. माल चांगला आहे घ्या, अहो माल चांगला आहे, माल चांगला आहे. वैखरीनं करायचं नाही, हाताचा विषय नाही, पायाचा विषय नाही, हा समजून घ्यायचा विषय आहे. घ्या समजून, खावा जमत असेल तर बघा. म्हणून ब्रह्मनाम श्रद्धा,
म्हणून
म्हणून ब्रह्मनाम श्रद्धा,
सांडूनी कीजे जो धंदा,
सांडोनी कीजे जो धंदा,
तो शीनाशे नुसता,
तो क्षीणसे नुसता,
दृष्टा दृष्टी तो
दृष्टा दृष्टी तो.
चिंध्या बांधल्यानं पाळणा हलतो का लगीन करावं लागतं?
लगीन.
लगीनच करावं लागतं ना. निव्वळ लगीन करून जमतं का नांदायला पण जावं लागतं? नांदायला पण जावं लागतं ना. आम्ही नामाचे धारक, आम्ही नामाचे धारक,
धारक, आम्ही नामाचे धारक, आम्ही नामाचे धारक, आम्ही नामाचे धारक, आम्ही नामाचे धारक,
आम्ही नामाचे धारक, आम्ही नामाचे धारक.
भाग्याचा तो पावे. जोडीच फाटलेली आहे ना, जोडी फाटलेली आहे, टाकून सुद्धा गडून जाते. फाटक्या नशिबाचे माणसं. आता परवाच्याला वैष्णव मेळ्यामध्ये 2 वर्ष 4 वर्ष ज्यांचे धकले असतील त्यांना प्रबोधाचा अभ्यास दिला जाईल. हरिपाठ संपल्यानंतर पंगत बसते, तासाभराचा आपणाला अवकाश असतो. व 2 वर्ष 4 वर्ष ज्यांचा प्रवास झाला अनुग्रहाचा त्यांना प्रबोधाचा अभ्यास दिला जाईल. एक मॅडम आमच्याकडे आलथ्या, कारण मला नाव सांगता येत नाही, कारण मला अजून 2 वाजेपर्यंत या गावात राहायचंय. पण लागू द्या रे, लागू द्या, डोळ्यात पाणी येतं रे. 93 पासून तुम्ही आमासने राबवता दोघांना, काय तुम्ही आमासने लुटून दिलं रे. रक्त पिऊ नका कडे, रक्त पिऊ नका. मॅडम आल्या आमच्याकडं, बोला. म्हणलं 4-8 वर्ष झाले प्रबोध जमतंय, काय मंत्र दिल था तुम्हासने 8 वर्षा पाठीमागं तेवढा मला सांगता काय? हां हां हां, एक तुकडा चिंचखेड्याला, एक मुक्टीला, एक बोलाण्याला. बरं आहे का काका आता? बरं आहे. मी निंदा करत नाही. प्रपंचामध्ये येडे झालेत ना, नश्वर विषयालाच तुम्ही सन्मुख झालात ना. गुरुनं जे नाम दिलंय त्या नामाचा तुम्हासनी, त्या नामाची तुम्हासनी आठवण नाही. रस्त्याच्या बाजूला पडलेली दगड आणि आमच्या जीवनामध्ये काय बदल बरं? लागू द्या रे, लागू द्या. 8-8, 10-10 वर्ष झाले गुरुनं दिलेलं नाम तुमच्या ध्यानात नाही का? आम्हासनी राबवताय तुम्ही. आणि कीर्तन सुटलं का परत कुयऱ्या निवडायला तयार. असं बोलावं का, तसं बोलावं का, असं म्हणावं का, तसं म्हणावं. तू जरा गप राहील ना. आमच्या माणसांचा पेपर तपासतात ते माणसं. पाणी सुद्धा नेत नसती नी आंघोळीला, पाणी सुद्धा नेत नसते. आमच्या माणसांची कुयऱ्या निवडते तो. 8 वर्ष अनुग्रहाला झालेत. अनुग्रह म्हणजे नाम तुमच्या ध्यानात असावं का नसावं? असावं ना. आणि जर नामच ध्यानात नसेल तर मग रस्त्याच्या बाजूला पडलेली दगडन तुमच्या जीवनामध्ये काय बदल लागू द्या रे. नाहीतरी काय थोडे
श्वान सुकुरे बापोडे, श्वान सुकुरे बापोडे, श्वान सुकुरे बापोडे.
त्या विषय सोडून, ज्या विषय सोडून, ज्या विषय सोडून काही श्रीमंतीमध्ये मग्न झालीत, काही देवानं रूप दिलंय त्या रूपामध्ये लीन झालेत लोक. नखऱ्यांमध्ये लोक गाडली गेली, श्रीमंतीमध्ये गाडली गेली, काही शिकलेले सुशिक्षित त्याच्यामध्ये गाडले गेलेत, काही लोक 2 पैशाचे ताट आहे त्याच्यामध्ये गाडले गेले. हा, कोण कशामध्ये, कोण कशामध्ये. वार या प्रारब्धाचा खेळ. कर्म घेती जोले तेथे कोणाचे न चाले.
कर्म घेती जोले तेथे कोणाचे न चाले, कर्म घेती जोले तेथे कोणाचे न चाले.
कर्म घेती जोले तेथे कोणाचे न चाले.
फाटक्या नशिबाची माणसं भाग्याचा तो पावे तेथे, लाही शीत लागे हाते, लाही शीत लागे हाते. आणि पुढे
दोष देखोनी पळती पळती.
देखो नी पडते. संप्रदायाचे नियमाने इथपर्यंत आपण आलो. आता हातानं टाळ्या वाजवा, देवाचं भजन करूया. जमत असेल तर करा, विसरायचं नाही, विसरू नका, विसरू नका. विठोबा रखो.
रखुमाई विठोबा रखुमा, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
आम्ही जे तडतड करतो नामधारकांनो, तुमच्या भल्यासाठीच तडतड करतो ना. का आम्हाला विलक्षण लढवायचं आहे का? तुम्ही आम्हाला काही लुटून देताय? नामधारकांनो, तुमचा निश्चय व्हावा म्हणूनच आम्ही तडतड करतो ना. आम्हाला गोड बोलता येत, ऐका रे, आम्हाला गोड बोलता येत नाही का? हळूहळू बोलता येत नाही का? 8 महिन्यापूर्वी इंजिओप्लास्टी झालेला माणूस आहे मी. मला हळू डॉक्टरांनी सांगितलं हळू बोलत जा, मला हळू बोलता येत नाही का? बायकां पोरांसाठी 2 दिवस राहावं असं आम्हाला वाटत नाही का रे? का मी तडतड करतो? तुमचा निश्चय व्हावा म्हणूनच ना, तुम्ही त्या भावावर आरूढ राहावं म्हणूनच ना, तुम्ही त्याच्याशी चिटकून राहावं म्हणूनच ना, तुमच्या जीवनाचं सोनं व्हावं म्हणूनच ना. का करमणूक समजताय? हो बार
रखुमाई विठोबा जय जय विठोबा रखुमाई.
रखुमाई. रखुमाई.
विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
रखुमाई.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान श्री ज्ञानेश्वर
की जय. महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज संत सखाराम महाराज विठोबा रखुमाई.
की जय. की जय. रखुमाई.
विठोबा रखुमाई.
रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा रखुमाई, आ विठोबा रखुमाई, जय जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. ओ पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु श्रीपाद बाबा, सद्गुरु रामदास बाबा, संत सखाराम महाराज, बंडो बाबा केरो बाबा महाराज की.
चला वळवू.
उगाई चला वळवू गाई, आ चला वळवू गाई,
चला वळवू गाई.
बैसू जेऊ एके ठाई, बैसू जेऊ एके ठाई,
बैसू एके ठाई, बैसू जेऊ एके ठाई, बैसू जेऊ एके ठाई, बैसू जेऊ एके ठाई.
महाराज ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
घ्या आवरून, घ्या आवरून, घ्या आवरून. आता बंधनापासून उकलल्या, घ्या आवरून. आता काही जबाबदाऱ्या आहेत आपल्यावर. वृद्ध असणारे आई, वृद्ध असणारे पिताश्री, लग्नाच्या वयात आलेल्या मुली, विधवा बहीण, म्हातारे आईबाप, गुरढोरं, प्रपंच. घ्या आवरून आता.
घ्या आवरून. हो, जरा वेळानं आपणाला निरोप घ्यायचा आहे. कर्मानुसार या मंडपातनं पाखरो आपल्या आपल्या ठेप्याकडे निघून जाणार. कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा.
देहाचा भरवसा.
फक्त माझ्या साधूला विसरू नका. मी कोणालाच किंमत देत नाही मित्रो. माझा देव माझा साधू आहे. नामधारको, तुमच्यापर्यंत जे नाम आले तो माझा श्रीपाद बाबा आहे. कोणाचं काही असो, माझ्या मुखात मरत्यावेळी नाम नाही आलं तरी चालेल मला, पण मी श्रीपाद म्हणता म्हणता माझा देह जावं एवढीच माझी इच्छा. मी नामाला देखील किंमत देत नाही. कोणी काय म्हणत असेल म्हणू द्या, श्रीपाद हे जे नाव आहे तो माझ्या गळ्यातला ताईत आहे मित्र. माझी बायको देखील घरामध्ये स्वयंपाकाला मीठ घालत असते, श्रीपाद म्हटल्याशिवाय मीठ ओतत नाही. मिरची चिरीत असताना श्रीपाद बाबा म्हटल्याशिवाय मिरची चिरत नाही. मी तिची स्तुती करत नाही, ती इथं आलेली आहे म्हणून मी तिची स्तुती करतो असं नाही. मी गुपचूप ऐकतो बरं. श्रीपाद बाबा म्हटल्याशिवाय पाण्याचा ग्लास घेऊ शकत नाही. मी तुम्हाला काही दोष देत नाही, मी नामाले किंमत देत नाही असं नाही आहे, पण श्रीपाद बाबा श्रीपाद बाबा म्हणता म्हणता माझा देव जाओ. मरणी जे आठवे तेची गती पावे, त्याच्या मांडीवर नक्की मला जागा देईल, मला गॅरंटी आहे. मी पंढरपूरच्या मालकाला देखील किंमत देत नाही. माझ्यासाठी श्रीपाद हे नाव माझं आराध्य दैवत आहे, माझ्या कुटुंबाचं दैवत आहे. माझा मुलगा बडोद्यामध्ये आहे, डी फार्म बी फार्म येतो, पण श्रीपाद म्हटल्याशिवाय खुर्चीवर बसत नाही. फाउंटन पेन हातामध्ये श्रीपाद म्हटल्याशिवाय घेत नाही.
माझा श्रीपाद भगवंत, माझा श्रीपाद भगवंत,
माझा श्रीपाद भगवंत, माझा रामदास भगवंत.
म्हणून चरणी ठेविले चित्त, म्हणून चरणी ठेविले चित्त, माझा श्रीपाद भगवंत, माझा श्रीपाद भगवंत.
म्हणून चरणी ठेविले चित्त,
म्हणून
चरणी ठेविले चित्त माझा भगवंत, ओ माझा श्रीपाद भगवंत.
श्रीपाद
शिष्यासाठी सद्गुरु हे दैवत मित्र. ध्यानमूलम गुरुमूर्ती, ध्यानमूलम गुरुमूर्ती, पूजामूलम गुरुपद, मंत्रमूलम गुरुवाक्य, मोक्षमूलम गुरुकृपा. चला, काही जबाबदारी घे आवरून, घे आवरून, घे आवरून. काही जबाबदाऱ्या पार पाडायच्यात आपणाला. सगळ्या गाई वासरा आता कडंबाच्या झाडाखाली आणून उभ्या करा. सोडा आता तुमच्या शिदोऱ्या. गोपाळांना आपापल्या ऐपतीप्रमाणे शिदोऱ्या सोडलेल्या आहेत. देव येऊन पुढं उभा राहिला. घे आवरून. तेही देवांचे दैवत उभे राहे या रंगात. गोपाळा सहित कानोबा क्रीडा करी. जेत अमरत्व ये सिंहासन, ऐरावती सारखी वाहन, राजधानी भुवन अमरावती, वैकुंठी तो ऐशे नाही कवड काही काल्याचे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी सगळ्यांच्या शिदोऱ्यांनी हाडलेल्या आहेत. गोपाळा हो, 93 पासून तुम्ही माझ्या संघ आहात. मित्र हो, दोस्तो, माझ्या आया भगिनींनो, माझे आहे तैसे पाहे, नाहीतरी घरा जाय, चोरून या माय नवनीता नावे. माझ्यासारखी शिदोरी तुमची असावी. कसली? शुद्ध सत्वगुणाची शिदोरी असावी. गोपाळांना हात जोडले. कृष्णा, तुमचं प्रारब्ध अब्जावधी जन्माचं पवित्र असलं पाहिजे, आमचं प्रारब्ध घाणेरडं असलं पाहिजे. निवड तुझा कासरा आम्ही धरला, हे आमचं भाग्य म्हणावं लागेल कृष्णा. पण तुझ्या एवढं आम्हासनी जमणार नाही रे बाबा. आमच्या परमार्थावर रुसू नकोस, नाराज होऊ नकोस. माझी बायको दररोज मला म्हणते घरी, मित्र दादा तुझ्यासारखं आमच्याकडनं एवढं होणार नाही. माझा 11वीला जाणारा नावे नावाचा मुलगा आहे, हा सुद्धा म्हणतो, बाबा आम्ही मत प्रयत्न करतो पण तुमच्या.
कृष्णा कृष्णा घे सामावून. तुम्हाला आईचा अंतकरण आहे, आमचा भोळा भाव आहे. आम्ही प्रपंच करून मुलं बाळ सांभाळून कशी तरी वेळ काढतो कृष्णा, आणि तुमच्या हाकेला आम्ही ओ देत असतो बरं. तुम्ही जिथं बोलवलं तिथं आम्ही येतो बरं. पण हे खरं आहे, तुमच्या एवढं आमच्याकडनं होणार नाही. आम्हासनी माफ करा. आम्ही प्रयत्न करतो आणि शेवटच्या श्वासापर्यंत कृष्णा आम्ही प्रयत्नशील राहणार. त्या प्रयत्नामध्ये आम्ही कुचराई होऊन देणार नाही. घ्या सामावून. कृष्णदेवांनी गोपाळांची प्रेमाची हाक ऐकली, त्यांचा भोळा भाव समजून घेतला आणि स्वतःच्या शिदुरीमध्ये प्रेम अश्रूंना सामावून घेतली शिदुरी. शिंके लाविले दुरे होतो ते
तिघांचे मेवरी होतो तिघांचे मेवरी होतो तिघांचे मेवरी लावेले दुरी होतो तिघांचे मेवरी होतो तिघांचे मेवरी.
शिंके